नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या ऑल एक्झाम अपडेट्स या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, महाराष्ट्रामध्ये मेगाभरती आलेली आहे. ती ठाणे महानगरपालिकेअंतर्गत ही भरती चालू आहे आणि त्यासाठी अर्ज भरण्याची आता उद्यापासून सुरुवात होणार आहे. तर त्या संदर्भात आपण ही या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर तर पहा, ठाणे महानगरपालिकेअंतर्गत ही गट क आणि गट ड पदांसाठी ही सरळ सेवा प्रवेशाने जाहिरात निघालेली आहे ठाणे महानगरपालिकेअंतर्गत आणि त्यासाठी अर्ज करण्याचा कालावधीसुद्धा त्यांनी उपलब्ध करून दिला आहे बारा आठपासून, म्हणजे उद्यापासून ही अर्ज भरण्यास सुरुवात होऊन दोन सप्टेंबरपर्यंत हे तुम्हाला अर्ज भरता येणार आहेत. त्याचा त्यामध्ये एकूण सतराशे त्र्याहत्तर पदांची भरती होत आहे. तुम्ही पाहू शकता कोणत्या पदासाठी इथं या ठिकाणी भरती निघाली आहे. तर एकूण पदे ही सतराशे त्र्याहत्तर आहेत. तर पहा, तुम्ही पाहू शकता इथे एकूण जवळपास भरपूर पदा शेहेचाळीस ते पासष्ट पदांची ही भरती या ठिकाणी होत आहे. तर ह्या भरतीचा का अर्ज भरण्याचा कालावधी ही उद्यापासून म्हणजे बारा ऑगस्टपासून सुरुवात होत असून दोन सप्टेंबरपर्यंत आहे. ऑनलाईन पद्धतीने ही तुम्ही अर्ज भरू शकता आणि त्यानंतर तुमचे प्रवेशपत्र हे सात दिवस परीक्षे अगोदर येतील. तर सर्वात पहिल्यांदा प्रश्न आहे की हे तुम्हाला कुठे मिळेल, म्हणजे ही भरती तुम्हाला कुठं अर्ज करण्याचा, तर अर्ज करण्यासाठी तुम्हाला ही लिंक उपलब्ध करून देणार आहे ठाणे महानगरपालिकेअंतर्गत त्या त्यांच्या जीमेल ठाणे महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला ही अर्ज भरण्यास भरायचे आहे. तर त्यासंबंधी बघा, परीक्षा शुल्क हे तुम्हाला मा मागास प्रवर्गासाठी हजार रुपये आणि मागास आणि अनाथांसाठी नऊशे रुपये ही परीक्षा शुल्क इथे राहणार आहे. तर अशा प्रकारे हे भरती आहे. तर हे सर्व पदांचे शैक्षणिक पात्रता ही प्रत्येक पदानुसार वेगवेगळे असून त्यांचे त्यानुसार तुम्ही हे अर्ज करू शकता. आणि तुम्ही हे जी डिटेल जाहिरात ही तुम्हाला ठाणे महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती मिळेल. W W dot Thane city dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावरती तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच ह्या प्रत्येक पदांचे वेतनही भरपूर चांगल्या पद्धतीने आहे आणि जागाही भरपूर प्रमाणात आहे. त्यामुळे तुम तुम बऱ्याच भरपूर तुमच्या एज्युकेशननुसार तुम्ही ह्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.